नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कामगारांचा मोबदला आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. गोव्याचे माजी मंत्री चर्चिल आलेमाव यांना लुईस बर्जर लाच प्रकरणी अटक, तर माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांच्या अग्रिम जामिनावर उद्या निर्णय. मुख्यमंत्री इंटर्नशिप उपक्रमाद्वारे तरुणांच्या नव्या विचारांची शासकीय यंत्रणेशी सांगड घालण्याचा शासनाचा निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडला काल पहिला कार्यक्रम. मराठवाड्यात कृत्रिम पावसासाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभी करण्याचा सरकारचा विचार, एकनाथ खडसे यांचं निवेदन. आणि विदर्भात चांगला पाऊस, पिकांना जीवदान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कामगारांचा मोबदला थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. या मंजुरीमुळे कामगारांना लाभ होऊन ही योजना राबवताना त्यात अधिक सुधारणा होईल. सार्वजनिक क्षेत्रातली दूरसंवाद कंपनी बीएसएनएलच्या मनोरे असलेल्या कारभाराला एका नवीन कंपनीत स्थानांतरित करण्याच्या प्रस्तावालाही मान्यता देण्यात आली. तसंच बीएसएनएल आणि एमटीएनएल द्वारा परत केलेल्या सीडीएमए स्पेक्ट्रमच्या नुकसान भरपाईसाठी दोन्ही कंपन्यांना जवळपास सहाशे सव्वीस कोटी रुपये देण्याच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली. तसंच उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायाधीशांना वन रँक वन पेन्शन निर्णयालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं काल दिल्लीत मंजुरी दिली. वाणिज्य संदर्भातल्या वादविवादांमध्ये जलदगतीनं मार्ग काढण्यासाठी मध्यस्थी करण्याच्या कायद्यात सुधारणा करण्यासही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर जिल्ह्यातल्या चनेनी भागात सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यावर दोन सशस्त्र दहशतवाद्यांनी काल सकाळी केलेल्या हल्ल्यानंतर एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात सुरक्षा दलांना यश आलं. आपण पाकिस्तानातून घुसखोरी करून भारतात आलो असल्याची माहिती या दहशतवाद्यानं सुरक्षा दलाला दिली.
वहां से आए वहां से कितने दिन हुए? बारह दिन। बारह दिन पहले आए थे ना? पूरा दिन चल।
या दहशतवादी हल्ल्यात सीमा सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले तर अकरा जवान जखमी झाले. या हल्ल्यात एक दहशतवादी ठार झाला तर पळून गेलेल्या दुसऱ्या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात सुरक्षा दलाला यश आलं. त्याबद्दल केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी अभिनंदन केलं आहे.
इसके लिए उनका हम अभिनंदन करना चाहते हैं. उन्होंने बहादुरी दिखाते हुए एक पाकिस्तानी को भी पकड़ा है. छब्बीस ग्यारह अटैक में पाकिस्तान के चीफ इन्वेस्टिगेटर का लेख आया है डॉन अखबार में, जिसमें उन्होंने हमारी बात को सही पाया है कि छब्बीस ग्यारह की पूरी रचना पाकिस्तान में की गई थी.
और आज एक पाकिस्तानी आतंकवादी का पकड़ा पकड़ा जाना ये इस बात का पुनः संकेत है कि आतंकवाद की जड़ें पाकिस्तान से आती।
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी या घटनेचा अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेशी संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. लुईस बर्जर लाच प्रकरणात गोव्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री चर्चिल आलेमाव यांना काल रात्री साडेदहा वाजता अटक झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्तिक कश्यप यांनी दिली आहे. लाचखोरीच्या प्रकरणात आलेमाव यांचा हात असल्याचं सिद्ध झाल्यामुळे पुढील चौकशीसाठी त्यांना ताब्यात घेतल्याचं गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र या प्रकरणी आपण निर्दोष असल्याचा दावा आलेमाव यांनी पीटीआयशी बोलताना केलाय. आलेमाव यांची आज वैद्यकीय चाचणी घेण्यात येणार असून त्यांना एका स्थानिक न्यायालयात सादर केलं जाणार आहे. या प्रकरणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांचीही चौकशी करण्यात आली होती. कामत यांनी अग्रिम जामिनासाठी अर्ज केला असून उद्या त्यावर सुनावणी अपेक्षित आहे. मुख्यमंत्री इंटर्नशिप उपक्रमाद्वारे तरुणांच्या नव्या विचारांची शासकीय यंत्रणेशी सांगड घालायला मदत होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तरुणांच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब शासनाच्या ध्येय धोरणात उमटवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या मुख्यमंत्री इंटर्नशिप उपक्रमाचा प्रारंभ काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंत्रालयात झाला, त्यावेळी ते बोलत होते. या उपक्रमासाठी सात महिलांसह चाळीस उमेदवारांची निवड झाली असून त्यांना मानधन तत्वावर अकरा महिन्यांसाठी विविध सरकारी विभागांमध्ये तसंच जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये काम करता येणार आहे. प्रत्येक पिढीची मूल्य, विचार, आशा आकांक्षा वेगवेगळ्या असतात. या उपक्रमामुळे उमेदवारांना अनुभव मिळेल आणि शासनाला तरुणांमधील नव्या दृष्टिकोनाचा लाभ होईल, यासाठी मुख्यमंत्री इंटर्नशिप उपक्रम गांभीर्यानं राबवणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. गुणात्मक मनुष्यबळाचा उपयोग राज्याच्या विकासासाठी करता यावा यासाठी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेला हा पहिलाच उपक्रम. यावेळी या उपक्रमाअंतर्गत निवडलेल्या प्रशिक्षणार्थींशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. मुंबई आणि नवी मुंबई यांना जोडणारा ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प साकारण्यासाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सीनं स्वारस्य दाखवले अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. ट्रान्स हार्बर लिंकसाठी दीर्घकाळाकरता कमी दरात कर्ज उपलब्ध करून देण्याबरोबरच तांत्रिक मदत करण्याची तयारीही जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सीनं दाखवली असं फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं. प्रस्तावित ट्रान्स हार्बर लिंक हा बावीस किलोमीटरचा मुक्त मार्ग असून ठाणे मार्गे जोडला जाणार आहे. जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सीचे अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांची काल मुंबईत बैठक झाली, त्यानंतर त्यांनी ही माहिती दिली. त्याआधी राज्यातल्या पाच जिल्ह्यांमध्ये नाबार्डच्या मदतीनं जलयुक्त शिवार योजनेची कामं प्रायोगिक तत्वावर राबवण्याचे आदेश काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मंत्रालयात नाबार्डच्या अध्यक्षांसोबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. स्वयंसहाय्यता बचत गटाच्या डिजिटायझेशनचा नाबार्डचा ई शक्ती हा उपक्रम राज्यात अग्रक्रमानं राबवण्यात येईल असं ते म्हणाले. सहकारी बँकांच्या सशक्तीकरणासाठी नाबार्डच्या साहाय्यानं टास्क फोर्स स्थापन करण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत काल झालेल्या दुसऱ्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या पीक आणि पाऊस पाण्याबाबतच्या परिस्थितीचा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा घेतला.
मराठवाड्यात कृत्रिम पावसासाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभी करण्याचा सरकारचा विचार असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. ते काल लातूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठवाड्यात गेल्या काही वर्षांपासून पावसाचं प्रमाण कमी असल्याच्या पार्श्वभूमीवर औरंगाबादला ही यंत्रणा उभी करण्याचा विचार आहे. या यंत्रणेचा फायदा अहमदनगर आणि जळगाव या जिल्ह्यांनाही होईल असं खडसे म्हणाले. कृत्रिम पावसाचा फायदा होत असून काल काही रासायनिक नळकांड्यांचा वापर करण्यात आला असून त्यातलं एक नळकांड लातूर परिसरात उपयोगात आणलं असंही त्यांनी सांगितलं. सोमवारी केलेल्या कृत्रिम पावसाच्या प्रयोगाला चांगला प्रतिसाद मिळाला असून या संदर्भातला सविस्तर अहवाल आज हाती येणार असल्याचं खडसे म्हणाले. लातूर, बीड आणि उस्मानाबाद जिल्ह्यात सरासरीच्या पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाऊस झाल्याची माहितीही त्यांनी दिली. या भागात चाऱ्याचं वाटप करण्याचा निर्णय एक दोन दिवसात घेण्यात येईल असंही खडसे म्हणाले. लातूर जिल्ह्यात सरासरीच्या फक्त तेहतीस टक्के पाऊस पडलाय. जिल्ह्यातली दोन मोठी धरणं कोरडी असून आठ मध्यम प्रकल्पांपैकी दोन प्रकल्पांमध्ये अत्यल्प पाणीसाठा असल्याचं जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी सांगितलं. संपूर्ण विदर्भात धानाचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या भंडारा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे अनेक शेतं पाण्याखाली गेली आहेत. या जोरदार पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावलाय. काल पावसानं थोडी विश्रांती दिल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र धान पिकाच्या रोवणीच्या कामाला सुरुवात झाली. सर्व शेतांमध्ये महिला मजूर रोवणीची कामं करताना दिसत आहेत. यंदा पावसाच्या लहरीपणामुळे अनेक शेतकऱ्यांनी पहिल्या पावसानंतर लगेचच रोवणीची कामं केली नाहीत. मात्र आता झालेल्या पावसानं शेतकरी शेतीच्या कामात पूर्णपणे गुंतलेला दिसतो आहे. रोवणीची कामं होत असल्यामुळे ग्रामीण भागातील महिलांनाही रोजगार मिळू लागलाय. मुंबईतल्या एशियाटिक सोसायटीच्या ग्रंथालयाच्या डिजिटायझेशन प्रकल्पाचं उद्घाटन काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते झालं. या प्रकल्पामुळे ग्रंथालयातल्या लाखो दुर्मिळ ग्रंथांचा ठेवा जगभरातल्या अभ्यासकांसाठी खुला होणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या प्रकल्पांतर्गत ग्रंथालयातले एक लाख ग्रंथ, अडीच हजार हस्तलिखित आणि बाराशे नकाशांचं डिजिटायझेशन आणि मायक्रोफिल्मिंग केलं जाणार असल्याची माहिती एशियाटिक सोसायटीचे अध्यक्ष शरद काळे यांनी दिली. यावेळी राज्यपालांना ग्रंथालयातले दुर्मिळ ग्रंथ, हस्तलिखित, ऐतिहासिक नाणी आदी दुर्मिळ ठेवा दाखवण्यात आला. लोककल्याणकारी राज्यामध्ये शासनानं ठरवून दिलेल्या गुड गव्हर्नन्सची संकल्पना प्रत्यक्ष कामातून राबवण्याचं आवाहन विधिमंडळाचे प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे यांनी केलं. नागपूर इथं विधानसभा सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात ते बोलत होते. त्यांनी याप्रसंगी भारतीय संविधान आणि विधिमंडळाच्या कामकाजाविषयी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, स्वित्झर्लंड सारख्या देशांच्या संविधानाचा विचार करता भारतीय लोकशाहीमध्ये नागरिक सर्वोच्च मानला जातो असं ते म्हणाले.
कुठलंही सरकारी काम असो वा सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असो, त्यासाठी आधार कार्ड अत्यावश्यक ठरत आहे. मात्र पनवेल तालुक्यात पाच लाख नागरिकांकडे आधार कार्डच नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होताना दिसते.
आधार कार्ड सक्तीचं असल्यानं ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही असे नागरिक आता आधार कार्ड काढण्यासाठी कार्यालयात गर्दी करत आहेत. पनवेल तालुक्यात केवळ सव्वा दोन लाख व्यक्तींकडेच आधार कार्ड असल्याचं निष्पन्न झालं आहे. मात्र उर्वरित नागरिकांना आधार कार्ड बनवण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे.
आम्ही काय विचारलं, आम्हाला फक्त ॲड्रेस चेंज करून द्या. आमचा इथला स्थायिक ॲड्रेस आहे ना पंधरा वर्षापूर्वीपासून, त्यामुळे आमचा गावचा ॲड्रेस कट करून इथला ॲड्रेस आम्हाला त्याच्यावर हवा आहे आधार कार्ड.
मग त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं एका कार्ड मागे तुम्हाला तीनशे रुपये द्यावे लागतील.
एफिडेविट करके आधार कार्ड बनेगा तुम्हारी लड़की का, तो हमने एफिडेविट के साढ़े पाँच सौ बोले और दो सौ रुपये आधार कार्ड का, ऐसा टोटली सात सौ रुपये मांगे, साढ़े सात सौ, तो हमने सात सौ रुपये दिए हैं. अभी तीन दिन हो गए आधार कार्ड बनाए.
सकाळी सात वाजेपर्यंत उभा मी इथं लाईनला. सात वाजले, आता बारा वाजले असेल.
अच्छा, मी आज तुमचा दिवसाचा खडा झालेला आहे कामाचा.
कामात खाडे झाले. अजून अर्धा दोन दिवस फिरून गेलो मी.
यावर मात करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न केले जात आहेत.
पनवेल तालुक्यामध्ये शहरीकरणाचा भाग मोठा आहे. ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात आधार कार्डांची लिंकिंग झालेली आहे. मात्र शहरी भागात काही प्रमाणात आधार कार्डाचं प्रमाण कमी आहे. मात्र त्या संदर्भात शासनामार्फत स्पॅन्को कंपनीचे वेंडर या ठिकाणी काम करतात. त्यांच्या काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं काही काही युनिट या ठिकाणी अडचणीचे झालेले आहेत. मात्र या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांनी ज्या ठिकाणी आधारची सीडिंग पूर्ण झालेली आहे त्या ठिकाणचे सर्व युनिट पनवेल शहराकडे वळवण्यासंदर्भात संबंधित वेंडरना सूचना दिलेल्या आहेत.
ही आधार कार्ड बनवणारी केंद्र चालवणारे मात्र आधार कार्ड केंद्रांची संख्या वाढावी असं सांगतात.
वाढती लोकसंख्या असल्यामुळे प्रत्येक एरियात कामोठा म्हणा.
नैऋत्य मोसमी पावसानं राज्याच्या बहुतांश भागात पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. महाबळेश्वर आणि कोयना परिसरात पावसाची संततधार चालू आहे. गेल्या चोवीस तासात महाबळेश्वर इथं चौसष्ट मिलीमीटर तर नावजा इथं अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून धरणांच्या पाणी पातळीतही वाढ होताना दिसते आहे. मध्य प्रदेश आणि विदर्भात तापी नदीच्या पाणलोट क्षेत्रात कालपासून मुसळधार पाऊस चाललाय. यामुळे तापी नदीला पूर आला असून या नदीवरील हतनूर धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आलेत. यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील सापण, चंद्रभागा, बगाजी या धरणाचे दरवाजे अंशतः उघडण्यात आलेत. जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या अप्पर वर्धा धरणाचे तेराही दरवाजे पन्नास सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत.
अकोल्यात दोन दिवसात झालेल्या संततधार पावसानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्यानं पूर्णा आणि तिच्या उपनद्यांना पूर आलाय. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बुलडाणा जिल्ह्यातही पाऊस आणि पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे नांदुरा, जळगाव, जामोद आणि शेगाव संग्रामपूर मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. मराठवाड्यातही रिमझिम पाऊस चालू आहे. येत्या चोवीस तासात कोकणासह उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मनरेगा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कामगारांचा मोबदला आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा केंद्राचा निर्णय. गोव्याचे माजी मंत्री चर्चिल आलेमाव यांना लुईस बर्जर लाच प्रकरणी अटक, तर माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांच्या अग्रिम जामिनावर उद्या निर्णय. मुख्यमंत्री इंटर्नशिप उपक्रमाद्वारे तरुणांच्या नव्या विचारांची शासकीय यंत्रणेशी सांगड घालण्याचा शासनाचा निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडला काल पहिला कार्यक्रम. मराठवाड्यात कृत्रिम पावसासाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभी करण्याचा सरकारचा विचार, एकनाथ खडसे यांचे निवेदन. आणि विदर्भात चांगला पाऊस, पिकांना जीवदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.